आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 99759 91344.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव कमिटी येळावी. साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य व नेत्र तपासणी दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत. ठिकाण जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर 1. तरी सर्व ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. दिनांक 1 ऑगस्ट 2025, जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व नंबर 2 शालेय साहित्य वाटप. आयोजक माननीय श्री विपुल सुवासे, दलित महासंघ तासगाव तालुका अध्यक्ष, मोहिते गट. माननीय श्री उमेश सुवासे, अध्यक्ष, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव कमिटी येळावी. मार्गदर्शक दलित महासंघ मोहिते गट व माननीय श्री उत्तमदादा मोहिते, संस्थापक दलित महासंघ, अध्यक्ष साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव कमिटी, सांगली जिल्हा.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.